कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते B S Yediyurappa यांना पॉक्सोच्या खटल्यात सुप्रीम कोर्टाकडून तूर्त दिलासा मिळालाय. दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीत न्याय मागण्यासाठी आलेल्या एका सतरा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप येडियुरप्पांवर ठेवण्यात आला होता. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध लावलेला पॉक्सो कायदा रद्द करण्याची मागणी तेरा नोव्हेंबरला कर्नाटक हायकोर्टाने फेटाळली. त्यामुळे येडियुरप्पांना सुप्रीम कोर्टात धाव घ्यावी लागली. मंगळवारी दोन डिसेंबरला सुप्रीम कोर्टाने खालच्या सर्व न्यायालयांच्या आदेशांना स्थगिती दिल्याने येडियुरप्पांना दिलासा मिळाला असला तरी ते वादात सापडण्याची ही पहिलीच वेळ नाही. येडियुरप्पांवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले. काही प्रकरणांमध्ये पुरेशा पुराव्यांअभावी न्यायालयाने त्यांना दोषमुक्त केलं, तर काहींमध्ये त्यांना क्लीन चिट मिळाली. येडियुरप्पांचं एकूणच रेकॉर्ड फारसं बरं नसतानाही भाजपने त्यांना अंतर दिलं नाही. येडियुरप्पांनी पक्ष सोडला, नवा पक्ष काढला, त्याचा भाजपला फटकाही बसला, पण भाजपने पुन्हा त्यांना सन्मानाने पक्षात आणलं. कर्नाटकात भाजपला येडियुरप्पांशिवाय आणि येडींना भाजपशिवाय पर्याय नसल्याचं चित्र निर्माण झालं. राजकारणात बरीच उलथापालथ होऊनही येडियुरप्पा भाजपसोबतच का राहिले आणि येडींवर गैरव्यवहाराचेच नव्हे तर पॉक्सोसारखे गुन्हे दाखल होऊनही भाजप त्यांच्यावरच का विसंबून आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. किंगमेकर, कर्नाटकाच्या राजकारणात B S Yediyurappa यांना मिळालेली उपाधी. आपण सत्तेत असो की आणखी कोणी, गेल्या वीस पंचवीस वर्षात कर्नाटकचं राजकारण येडियुरप्पांची दखल घेतल्याशिवाय पुढे सरकू शकलं नाही. त्यातही भाजप आणि येडियुरप्पा हे एक अतूट राजकीय समीकरण बनलंय. अनेक वाद, बंडखोरी आणि कोर्ट कचेऱ्यांचा सामना करूनही येडियुरप्पांनी कर्नाटकात भाजपचा पाया विस्तारला हे कुणीही नाकारणार नाही. त्यामुळे भाजपचा किंवा मित्रपक्षाचा कुणीही नेता मुख्यमंत्री झाला तरी येडियुरप्पांच्या पाठिंब्याशिवाय तो खुर्चीवर स्थिर राहू शकत नाही. त्यामुळे येडियुरप्पांना कर्नाटकच्या राजकारणात असलेलं महत्त्व पाहताना त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकावी लागते. येडियुरप्पांनी आतापर्यंत चार वेळा कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, पण यापैकी काही कार्यकाळ अल्पजीवी ठरले. दोन हजार सातच्या नोव्हेंबरमध्ये धर्मनिरपेक्ष जनता दलासोबतच्या युतीमध्ये ते अवघ्या सात दिवसांसाठी मुख्यमंत्री झाले. दोन हजार आठ मध्ये भाजपने कर्नाटकच्या रूपाने पहिल्यांदाच दक्षिणेकडील राज्यात पूर्ण बहुमत मिळवलं. त्यावेळी येडियुरप्पा तीन वर्षाहून अधिक काळ मुख्यमंत्री राहिले. पुढे दोन हजार बारा मध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. त्यानंतर त्यांनी भाजपमधून बाहेर पडून स्वतःचा कर्नाटक जनता पक्ष स्थापन केला. दोन हजार तेराच्या निवडणुकीत त्यांच्या या पक्षाचा भाजपला मोठा फटका बसला. याच दरम्यान भाजपने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केलं होतं.
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी येडियुरप्पांची गरज लक्षात घेऊन मोदी आणि अमित शहांनी त्यांना सन्मानाने पक्षात परत आणलं. पुढे दोन हजार अठरामध्ये येडियुरप्पा पुन्हा मुख्यमंत्री बनले, पण बहुमत सिद्ध होण्याआधीच त्यांना केवळ दोन दिवसात राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर काँग्रेस जेडीएस युती सरकार कोसळल्यावर दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या काळात ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. येडियुरप्पांची राजकीय कारकीर्द अशी हेलकावे खाणारी असली तरी राजकारणावरचं त्यांचं वर्चस्व कधी कमी झालं नाही. येडियुरप्पांची शक्ती केवळ सत्तेत नाही, ती लिंगायत समाजावर असलेल्या त्यांच्या मजबूत पकडीमध्ये आणि मास लीडरशिपमध्ये आहे. येडियुरप्पा हे कर्नाटकच्या राजकारणावर सर्वाधिक प्रभाव असलेल्या लिंगायत समाजाचे सर्वमान्य नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वामुळे भाजपला लिंगायत समाजाची एक गठ्ठा मते मिळतात आणि तीच कर्नाटकची सत्ता मिळवण्यासाठी निर्णायक ठरतात. असं असलं तरी येडियुरप्पांचा जनसंपर्क केवळ या जातीपुरता मर्यादित नाही. त्यांनी शेतकरी आणि ग्रामीण मतदारांचाही पाठिंबा मिळवला आहे. त्यामुळेच त्यांनी भाजपला दक्षिणेकडचं पहिलं राज्य मिळवून दिलं. येडियुरप्पांमुळे सर्वसामान्य मतदारांचे भाजपसोबत भावनिक नातं जोडलं गेलं. त्यांच्या स्वभावातील आक्रमकता आणि संघर्ष करण्याची तयारी भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारी मानली जाते. येडियुरप्पांची ही ताकद भाजपने नेमकी ओळखली आणि त्यांना पक्षात मानाचं स्थान दिलं. त्यामुळे भाजप आणि येडियुरप्पा या दोन्हींच्या बाबतीत अनेक चढउतार येऊनही येडियुरप्पांशिवाय कर्नाटकात भाजपची कल्पना करणं आजही कठीण आहे. येडियुरप्पा नसतील तर भाजपचा वोट शेअर दहा ते बारा टक्के कमी होऊ शकतो. असं झालं तर भाजपला कायम विरोधी पक्षात राहावं लागेल. कर्नाटकात सध्या काँग्रेसचं सरकार आहे. भाजप आणि त्याचा एकेकाळचा मित्रपक्ष असलेला धर्मनिरपेक्ष जनता दल विरोधी बाकांवर आहे. काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्यामध्ये सत्ता संघर्ष सुरू आहे. अशा स्थितीत येडियुरप्पांची भाजपला अधिक गरज असल्याचं सांगितलं जातं. सत्तेमुळे राज्यात काँग्रेस मजबूत होत असल्यानं भाजपही आपलं संघटन बळकट करण्याच्या तयारीत आहे. येडियुरप्पा हे आजही भाजपसाठी सर्वात मोठा लिंगायत चेहरा आणि मास लीडर आहेत. त्यामुळे राज्यात पुन्हा विस्तार करण्यासाठी पक्षाला त्यांचं नेतृत्व आणि लिंगायत समाजाच्या एकमुखी पाठबळाची आवश्यकता आहे. सध्या येडियुरप्पांचं वय ऐंशी वर्षाहून जास्त आहे. येडियुरप्पांचं वाढतं वय किंवा त्यांच्यावरचे खटले यामुळे भाजपला पर्याय हवा असला तरी त्यांच्या इतका जनमानसावर प्रभाव टाकणारा, जातीय समीकरण साधणारा आणि तितकाच सर्वसमावेशक नेता पक्षाकडे अजूनही तयार झालेला नाही किंवा येडींच्या नेतृत्वाखाली तो तयार होऊ शकला नाही असंही म्हणता येतं. या स्थितीत कर्नाटकात भाजपला Operation Lotus राबवायचं असेल तर येडियुरप्पाच हे ऑपरेशन पुढे नेऊ शकतात. यापूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस जेडीएस युती सरकार पाडण्यासाठी त्यांनी असं ऑपरेशन यशस्वीरित्या राबवलं होतं. त्यामुळे आता शिवकुमार यांनी काँग्रेसमध्ये बंड केलं तर त्यांच्या नेतृत्वाखालील बंडखोर आमदारांना भाजपच्या बाजूने आणण्यासाठी येडियुरप्पा त्यांच्याशी थेट संवाद साधू शकतात. अनेक आमदारांशी त्यांचे वैयक्तिक संबंध चांगले आहेत.
बंडखोर आमदारांना भाजपमध्ये सामील व्हायची वेळ आली तर त्यासाठी आवश्यक असलेला विश्वास आणि सुरक्षितता येडियुरप्पा देऊ शकतात. त्याशिवाय काँग्रेस आणि जे डी एस मधील काही लिंगायत आमदारांना आपल्या सोबत आणून भाजपसाठी निर्णायक संख्याबळ उभं करण्याची क्षमताही येडियुरप्पांकडे आहे. शिवाय शिवकुमारांच्या वोक्कलिगा समाजाला आपल्या लिंगायत समाजाची ताकद जोडून भाजपचं बळ वाढवण्याचं कामही येडियुरप्पा करू शकतात. विशेष म्हणजे येडियुरप्पा आजही पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चांगले संबंध ठेवून आहेत. अशा राजकीय अस्थिरतेत येडियुरप्पा यांची जातीय समीकरणे जुळवण्याची आणि आमदारांना आकर्षित करण्याची क्षमता हीच भाजपसाठी त्यांची सर्वात मोठी ताकद ठरते. आता येडियुरप्पांशिवाय कोण असा विचार केला तर समोर नाव येतं तेही त्यांच्याच मुलाचं, B Y Vijayendra यांचं. विजयेंद्र यांना भाजपने प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे, पण ते अजून येडियुरप्पांसारखं व्यापक जनसमर्थन मिळवू शकलेले नाहीत. इतर नेत्यांमध्ये प्रल्हाद जोशी किंवा सी टी रवी हे राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असले तरी येडियुरप्पांसारखा प्रादेशिक आणि जातीय प्रभाव असणारं नेतृत्व त्यांच्याकडे नाही. खरं तर येडियुरप्पा यांच्या कारकिर्दीत त्यांच्यावर अनेक गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. विशेषतः खाण घोटाळा आणि जमीन गैरव्यवहार अशा प्रकरणांमुळे त्यांना दोन हजार अकरा मध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. आता त्यांच्यावर सतरा वर्षीय मुलीच्या लैंगिक शोषणाच्या आरोपाखाली खटला सुरू आहे. सुप्रीम कोर्टाने पॉक्सो कायद्यासंदर्भात त्यांना दिलासा दिला असला तरी या प्रकरणातून ते निर्दोष मुक्त झालेले नाहीत. अशा स्थितीत येडियुरप्पांशिवाय भाजपकडे तगडा पर्यायही नाही. म्हणजेच ते भाजपची राजकीय गरज आहे. त्यांच्याशिवाय कर्नाटकच्या राजकारणात आपली घडी बसवणं भाजपसाठी आज तरी मोठं आव्हान आहे. एका अर्थाने कर्नाटक भाजपमध्ये पक्ष आणि संघटना या दोन्ही पातळ्यांवर येडियुरप्पा पिता पुत्राचं वर्चस्व आहे. भाजपला कर्नाटकात कोणत्याही मार्गाने सत्ता मिळवायची असेल तर या दोघांना वगळून कुठलाच महत्त्वपूर्ण निर्णय घेता येणार नाही अशी स्थिती आहे. सध्या तरी हे दोघे पक्षासाठी अत्यावश्यक राजकीय शक्ती बनले आहेत. येडियुरप्पा यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी तुम्हाला काय वाटतं? भाजप येडियुरप्पांशिवाय कर्नाटकच्या सत्तेत येऊ शकतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.